हम्म, तुम इतना जो मुस्कुरा रहे हो, तुम इतना जो मुस्कुरा रहे हो, क्या गम है जिसको छुपा रहे हो, क्या गम है जिसको छुपा रहे हो, तुम इतना जो मुस्कुरा रहे हो, क्या गम है जिसको छुपा रहे हो. आंखों में नमी हसी लबों पर, आंखों में नमी हसी लबों पर, क्या हाल है क्या दिखा रहे हो, तुम इतना जो मुस्कुरा रहे हो. कैफी आहे आझमी साहेबांची, कैफी आझमी असं नाव आहे ते. कैफी आझमी साहेबांच्या या शेरांनी आज आपण या एपिसोडची सुरुवात करत आहोत. आज आपण शेर पाहणार आहोत विरोधाभासाचे. शेर लिहितानाच्या अनेक वेगवेगळ्या सूत्र किंवा पद्धती आहेत. त्यात एक खूप मोठा भाग शेरियतनं व्यापला आहे, गझलियतनं व्याप व्यापला आहे. त्यामध्ये हा फॉर्म्युला वापरला जातो, त्याचं नाव विरोधाभास. अजून काही शेर आपण पाहूया. तुम्हें बस ये बताना चाहता हूँ, तुम्हें बस ये बताना चाहता हूँ, मैं तुमसे क्या छिपाना चाहता हूँ. तुम्हें बस ये बताना चाहता हूँ, मैं तुमसे क्या छुपाना चाहता हूँ. हा शेर आहे फहमी बदायुनी सरांचा. आणि एक शेर ऐका की एक ने पूछा कि रोते कैसे हैं, एक ने पूछा कि रोते कैसे हो, मुस्कुरा कर दिखा दिया मैंने. एक ने पूछा कि रोते कैसे हो, मुस्कुरा कर दिखा दिया मैंने, असं अश्वनी मित्तल म्हणतात. किंवा आणखी पुढे जाऊया, रोने वालों रोने वाले तो और होते हैं, रोने वाले तो और होते हैं, ये जो रोते हैं सिर्फ रोते हैं, हमको मालूम है करीबी लोग असल में कितनी दूर होते हैं. रोने वाले तो और होते हैं, ये जो रोते हैं सिर्फ रोते हैं, हमको मालूम है करीबी लोग असल में कितनी दूर होते हैं. फहमी बदामी बदायुनींचा हा शेर.
आपण पाहत आहोत विरोधाभास. शेर किंवा गझला कुठला काव्यप्रकार तो फक्त तंत्रात लिहिल्याने गझल किंवा कविता होत नाही असं आपण नेहमी नेहमी ऐकतो. मग काय विशिष्ट असतं? तर अशी काही विशिष्ट काव्यगुण वैशिष्ट्ये असतात, काही आपल्या आपल्या तऱ्हा असतात आणि त्या तऱ्हा आणि ही काव्यगुण वैशिष्ट्ये, ही अलंकार किंवा ही अशी म्हणजे मुख्य तंत्र हा भाग सोडला तरी शेरांमध्ये अशा खूप छोट्या छोट्या क्लुप्त्या किंवा टेक्निक्स वापरलेल्या असतात. त्यातलीच एक टेक्निक आहे पॅराडॉक्स. आणि या पॅराडॉक्सच्या साह्यानं गझलेतला हर शेर दिलचस्प कसा होतो ते आपण पाहतो आहोत. पॅराडॉक्स म्हणजे मराठीत सरळ सांगायचं तर विरोधाभास. मग विरोधाभास म्हणजे काय? तर अशा प्रतिमा, असे शब्द ज्या जेव्हा प्रतिमा बनून येतील एखाद्या शेरामध्ये, तर त्याच्या विरुद्धार्थी प्रतिमा ही त्याच शेरात कुठेतरी येईल किंवा सांगणं येईल आणि तशा अर्थानं एक ट्विस्ट, दिलचस्प असा ट्विस्ट तयार करण्या करता येईल. आणि तुम्हाला माहीतच आहे की काव्य असलं तर आपोआपच ऐकणारा आणि सादरकर्ता दोघांनाही काही दिल्याचं घेतल्याचं आनंद वाटेल, आस्वाद घेत घेईल. जनरली शायराला जे प्रकर्षानं सांगायचं असतं त्याचं प्रास्ताविक तो पहिल्या ओळीत करतो, मात्र दुसऱ्या ओळीत उत्कट आणि लालित्यपूर्ण असा समारोप साधण्यासाठी तो निरनिराळ्या तंत्राचा वापर करत असतो. त्यात एक महत्त्वाचा तंत्र प्रकार आहे तो म्हणजे विरोधाभासानं तो आपली मांडणी दिलचस्प करतो. आपण त्याची काही उदाहरणं पाहू. एक मुद्दत से तेरी याद भी ना आई हमें, एक मुद्दत से तेरी याद भी ना आई हमें, और हम भूल गए हो तुझे ऐसा भी नहीं. एक मुद्दत से तेरी याद भी ना आई हमें, और हम भूल गए हो तुझे ऐसा भी नहीं. फिराक गोरखपुरी सर म्हणतायत हे असं, म्हणजे एक मुद्दत से तेरी याद भी ना आई, किती दिवस झाले कुणास ठाऊक, तुझी आठवण सुद्धा मला आली नाही. पण और हम भूल गए हो तुझे ऐसा भी नहीं, आणि आम्ही तुला विसरलो आहोत असेही नाही. दोन सिच्युएशन्स त्यांनी दोन ओळीत सांगितल्या आणि सांगितलं की हे तसंही नाही आहे आणि असंही नाही आहे, आणि त्यामुळे तो सगळा आशय त्यांनी दिलचस्प करून ठेवला आहे.
तर ही दिलचस्पी आपल्याला मेंटेन करता आली आणि अशा परिपूर्णपणे ओळी लिहिता आल्या तर आपण आपले शेर किती सुंदर करू शकतो. आणखी ऐकूया, एक पाकिस्तानी शायर आहे मुनीर सैफी, ते म्हणतात, कांटों के खौफ से भी लरजते हो तुम मुनीर, कांटों के खौफ से भी लरजते हो तुम मुनीर. लरजना म्हणजे अडखळणं, थरथरणं, कुठेतरी घाबरणं, अप्रत्यक्ष अर्थाने घाबरणं. कांटों के खौफ से भी लरजते म्हणजे घाबरल्यानंतरची जी प्रतिक्रिया असते तसं त्याला लरजणे म्हणतो आपण. अडखळणे, थरथरणे, थांबून घेणे, दचकणे. कांटों के खौफ से भी लरजते हो तुम मुनीर, और घर भी चाहते हो सजाना गुलाब से. पुन्हा याही शेरात ती दिलचस्प असा अंदाज मेंटेन केलाय बघा या शायरानं. आधीचे शायर म्हणतात की एक मुद्दत से तेरी याद भी ना आई हमें और हम भूल गए हो तुझे ऐसा भी नहीं. आणि आता हे शायर म्हणतात की कांटों के खौफ से भी लरजते हो तुम मुनीर और घर भी चाहते हो सजाना गुलाब से. तर असे विरोधाभास हे लोक मांडतात आणि शेर अशाच प्रकारे दिलचस्प होतात. बघूया आणखी एक शायर, आपले आखरी मुघल बादशाह होते बहादूर शाह जफर, ते म्हणतात की तुमने किया न याद कभी भूल कर हमें. फार सुंदर शायर होता हा. तुमने किया न याद कभी भूल कर हमें, हमने तुम्हारी याद में सब कुछ भुला दिया. बघा विरोधाभासाचा असाही एक रंग की मी तुझ्या, तुमने किया न याद कभी भूल कर हमें, तू कधी चुकून सुद्धा, आता इथे त्या भूलचा अर्थ वेगळा होतो की तू कधी चुकून सुद्धा आमची आठवण काढली नाहीस, पण हमने तुम्हारी याद में सब कुछ भुला दिया. मी मात्र तुझ्या आठवणीत सारी दुनिया, सारं जग किंवा स्वतःलाही विसरलो. असा असाही विरोधाभास मांडून शेर प्रभावी केला जाऊ शकतो किंवा लिहिला जाऊ शकतो. बघा अजून आपले एक आवडते शायर अहमद फराज साहेब म्हणतात की दिल को तेरी चाहत पे भरोसा भी बहुत है, दिल को तेरी चाहत पे भरोसा भी बहुत है और तुझसे बिछड़ जाने का डर भी नहीं जाता. आहा, दिल को तेरी चाहत पे भरोसा भी बहुत है और तुझसे बिछड़ जाने का डर भी नहीं जाता. तुझ्यावर विश्वासही खूप आहे, तुझ्या एकनिष्ठतेवर, तुझ्या चाहतवर माझा भरोसाही पुष्कळ आहे, पण पुन्हा एक मन की घाबरतो सुद्धा मी की कधी आपण तुटलो तर, वेगळे झालो तर.
आणि अशा प्रकारे विरोधाभासाच्या दोन ओळी मांडून तोही शेर किती जबरदस्त झाला. असेच आणखी रंग पाहू. बघा कसं असतं की अनेक असे शेर आपण अभ्यासले, ऐकले, वाचले तर आपल्यालाही कळेल की हा विरोधाभासाचा जो कंटेंट आहे किंवा हा ट्विस्ट आहे आपल्या शेरात आपण शेर लिहिताना कसा आणता येऊ शकतो, तेच सांगण्याचा कळत नकळत कुठेतरी माझा प्रयत्न आहे. आणि त्यासाठी ऐकूया आपण अजून एक शेर की एक मैं कि एक गम का तकाजा न कर सका, एक मैं कि एक गम का तकाजा न कर सका, एक वो कि उसने मांग लिए अपने ख्वाब भी. एक मैं कि एक गम का तकाजा न कर सका और एक वो कि उसने मांग लिए अपने ख्वाब भी, अपने ख्वाब तक. क्या बात है. तुम्ही पाहत आहात, ऐकत आहात की अनेक शेरामध्ये निश्चितपणे दोन परस्पर विरुद्ध शब्द, विरोधी असे शब्द कधी विशेषण म्हणून आले असतील, कधी प्रतिमा म्हणून आले असतील, कुठल्याही संदर्भानं आले असतील, पण ते येताना त्याच्या पराकोटीचा अपरोक्ष, त्याच्या पराकोटीचा विरोधाभास सण येणारी प्रतिमाही तितक्याच ताकदीनं येते आणि मग ती शेरामध्ये इस्टॅब्लिश होते, शेर प्रभावी होतो. फक्त दोन विरुद्धार्थी शब्दांची योजना आशयाला अनपेक्षित कलाटणी देते आणि खऱ्या अर्थानं शेर तुम्हा आम्हापर्यंत पोचतो. राहत इंदौरी साहेबांचा असाच एक शेर आपण ऐकू. मोड होता है जवानी का संभलने के लिए. क्या बात है. मोड़ होता है जवानी का संभलने के लिए और सब लोग यही आके फिसलते क्यों हैं. क्या बात है. किती सुंदर सांगितलं, विरोधाभास सांगितला की खरं तर हा जो जवानीचा काळ आहे, मोड आहे, वळण आहे, हे संभलण्यासाठी आहे, सावरण्यासाठी आहे. मात्र नेमक्या त्याच जागेवर लोक येऊन घसरतात का, कसे, का बरं? क्या बात है सर, वाह वाह वाह. और गालिबचा तो शेर तर विश्वपरिचित आहे. हमको उनसे वफा की है उम्मीद, हमको उनसे वफा की है उम्मीद, जो नहीं जानते वफा क्या है. हमको उनसे वफा की है उम्मीद, जो नहीं जानते वफा क्या है, असं गालिब साहेब म्हणतात. आणि पुढे बघा शेर, अजून काही दोन चार शेर घेतो की बिछड़ने वालों में हम जिससे आशना कम थे, क्या बात है. किती तऱ्हेने विरोधाभास येऊ शकतो हे हे मला त्यातून दाखवायचं आहे की बिछड़ने वालों में हम जिससे आशना कम थे, न जाने दिल ने उसे याद क्यों जियादा किया. आता बघा, इथे कम आणि जियादा अशा शब्दांचा प्रयोग आला, पण संदर्भ कसे घेतले की ज्यांच्यापासून मी तुटलो, बाजूला झालो, वेगळा झालो, त्यांमध्ये मी ज्यांचा खूप अपरिचित होतो किंवा खूप कमी परिचित होतो, कमी प्रिय होतो, कुणास ठाऊक त्याच लोकांची आठवण आज मला जास्त येते. बिछड़ने वालों में हम जिससे आशना कम थे, न जाने दिल ने उसे याद क्यों जियादा किया. मोहसिन जैदी साहेबांचा हा शेर आहे. मराठीतले एक दोन शेर या निमित्तानं घेतो मी की गावात रोज चर्चा होते तुझी नि माझी, गावात रोज चर्चा होते नि तुझी नि माझी, गावात रोज चर्चा होते तुझी नि माझी, गावात खाजगी ही इतकीच बाब आहे. वा, हा शेर आहे आपल्या प्रशांत वैद्य सरांचा की गावात रोज चर्चा होते तुझी नि माझी, गावात खाजगी ही इतकीच बाब आहे. किंवा एक अनिता बोडकेंचा शेर आहे, मी फायद्यात आले स्वार्थास बिलगल्यावर, मी फायद्यात आले स्वार्थास बिलगल्यावर, भोळेपणामुळे तर नुकसान होत गेले. किंवा असाच एक माझाही शेर मला आठवतोय की वाट चुकलेल्याच वाटाड्या हवा आहे मला, वाट चुकलेलाच वाटाड्या हवा आहे मला, जिंकणारा तर मला माघार शिकवू पाहतो. अशा पद्धतीने विरोधाभास कसा कसा कुठल्या पद्धतीनं मांडता येईल. शेवटी माणूस आहोत ना आपण, आपल्याला जर का विरोधाभासाचं तंत्र कळलं तर ते तुमच्या तुमच्या तऱ्हेनं, आपल्या आपल्या तऱ्हेनं आपल्याला आपल्या शहरात इस्टॅब्लिश करायचं आहे. अर्थात पुरेशा सरावानंतर हे आपोआप सहज जमू लागतं. सुरुवातीला थोडे सायास करावे लागतील, ते प्रयत्न कधी सक्सेस होतील कधी नाही होणार, पण ते होईल. त्यासाठीच मी पुन्हा पुन्हा सांगत असतो की वेगवेगळ्या कवींच्या, गझलकारांच्या गझला, त्यातील लालित्य, शब्दप्रयोग, र रसपूर्णता, दिलचस्पी किंवा अशा नवता, नाविन्यता, वेगळेपणा, मूर्तता, अमूर्तता काही असू देत, आणि या सगळ्यांमध्ये त्यांनी असं हे विरोधाभासासारखं जे काव्यगुण वैशिष्ट्य आहे ते कसं योजलं हे पाहणं हा सुद्धा एक खूप व्यक्तिगत अभ्यासाचा, व्यासंगाचा विषय आहे. हे निरीक्षण करत राहू म्हणजे आपोआप आपल्या गझलेत कसं आणायचं ते कळेल. आणि माझ्या या व्हिडिओचे भाग आपण जर पाहत असाल तर मी आपल्यासाठी ही सगळी माझी वैयक्तिक करीत असलेलो अभ्यासाचा जो काही भाग आहे तो मी तुमच्यासमोर ठेवून एक प्रकारे तुम्हालाही मदत करतो आहे. तुम्ही हे तुमच्या परीने तुमच्या शेरांमध्ये कसं खुलवून आणायचं हे पाहू शकता. अजून काही शेर पाहूया. एक जानेमाने शायर आहेत राजेश रेड्डी यांचा शेर आहे की मयस्सर मुफ्त में थे आसमां के चांद तारे तक, मयस्सर मुफ्त में थे आसमां के चांद तारे तक. मयस्सर म्हणजे उपलब्ध, अवेलेबल म्हणजे काय, तर मयस्सर मुफ्त में थे, फुकट उप उपलब्ध होते, फुकट अवेलेबल होते. आसमां के चांद तारे तक, जमी के हर खिलौनों की मगर कीमत ज़्यादा थी. तर इथे पुन्हा उपलब्ध होते फुकट, आता इथे असं झालंय, आणि किमती महाग, फुकट एकीकडे फुकट उपलब्ध होतं, पण आठवतंय आपल्याला लहानपणी की हे विश्वच आपण सारं विश्व आपल्यासारखं आपलं आहे असं समजून बागडतो. अगदी दोन घरात भांडणं झालेली असली तरी एक लहान मूल ह्या ह्या घरातला ओलांडून कधी त्या घरात जाऊन येतं, त्याही घरात आपली सत्ता आहे असं दाखवतं, कुठेही बसतं, काहीही करून येतं आणि त्याला कोणीही काही म्हणत नाही, कारण विश्वाची मालकी आहे त्याच्याकडे, तो विश्वाचा मालक आहे बालपणी आणि त्याला ते सगळं फुकट उपलब्ध आहे. आणि आपण जेव्हा मोठे होतो खऱ्या अर्थानं आणि मग आपल्याला कळतं की आपण तर खूप परावलंबी आहे. आपल्यासाठी एक एक खेळणं, आपलं एक एक छोटंसं छोटंसं स्वप्न, त्याची किंमत प्रचंड आहे, ज्या ज्याचा पाठपुरावा आपण करू शकत नाही. असे कितीतरी विरोधाभास कितीतरी वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला मांडता येईल. बघा, आमचे नाशिकचे गुलाम अहमद जोया यांचा एक शेर आठवतो की घर मेरा भी कच्चा है पड़ोसी का मकां भी, घर मेरा भी कच्चा है पड़ोसी का मकां भी, मजबूत मगर बीच की दीवार बहुत है. बघा, कच्चा आणि पक्का ह्याचा विरोधाभास त्यांनी या शेरात आणला की घर मेरा भी कच्चा है पडोसी का मका भी, मजबूत काय आहे तर आमच्या दोघातली भिंत मजबूत आहे, इतकी मजबूत की बाकीचं सगळं आमची घरं पडून जातील पण ती भिंत पडणार नाही.
आणि अशातून त्यांनी नात्यांची, विरो इतर विरोधाभासाची बाजूही मांडली आहे. तर ही शायराची नजर असते, मांडणीची आपली आपली एक कसब असतं, कौशल्य असतं. तुझे पाने की कोशिश में कुछ इतना खो चुका हूं मैं. तुझे पाने की, आता पाने की कोशिश में खोना, तुझे पाने की कोशिश में कुछ इतना खो चुका हूं मैं. आणि आता ट्विस्ट पहा, तुझे पाने की कोशिश में कुछ इतना खो चुका हूं मैं कि तू मिल भी अगर जाए, कि तू मिल भी अगर जाए तो अब मिलने का गम होगा. तुझे पाने की कोशिश में कुछ इतना खो चुका हूं मैं. आता याला मराठीत तुम्ही जर का लघुगुरूच्या ताळतंत्रात मीटर शोधाल, लगा गा गा लगा गा गा, तुझे पाने की कोशिश में कुछ इतना खो चुका हूं मैं कि तू मिल भी अगर जाए तो अब मिलने का गम होगा. वसीम बरेलवी साहेबांचा हा शेर आहे. क्या बात है सर. जब अब जिधर देखिए लगता है कि इस दुनिया में. शहरयार खान, शहरयार म्हणजे अखलाक मोहम्मद खान, ज्ञानपीठ प्राप्त शायर आहे. उमराव जान सारख्या मोठ्या आणि यादगार चित्रपटाचे ते गीतकार आहेत. अशी कितीतरी चित्रपटांचे ते गीतकार असतील. अब जिधर देखिए लगता है कि इस दुनिया में कहीं कुछ चीज़ ज़्यादा है, कहीं कुछ कम है. तर त्यांनी ज़्यादा आणि कम एकाच मिसऱ्यामध्ये तो ट्विस्ट मांडून ठेवला. साधा शेर आहे अगदी, पण किती महत्त्वाचं निरीक्षण त्यांनी खूप अनुभवानंतर मांडलेलं जाणवतंय की अब जिधर देखिए लगता है की इस दुनिया में, आता कुठेही पाहावं, जिकडे पाहावं तिकडे हे जाणवत आहे की या दुनियेत कहीं कुछ चीज़ ज़्यादा है, कहीं कुछ कम है, की काही ठिकाणी काही गोष्टी खूप जास्त आहेत, नको तितक्या आहेत, आणि काही ठिकाणी त्याचा अभाव आहे. असं सुंदर चित्र आपल्या शेरात शहरयार. आणि तुम्हाला हे शेर ऐकताना एक अजून लक्षात येत असेल की ह्या शेरांना आणखी कुठल्या शेरांच्या संदर्भाची गरज आहे का? त्या दोनच ओळी आपल्या आपमध्ये स्वतंत्र आहेत, स्वयंपूर्ण आहेत आणि आपल्याला काय म्हणायचं ते सांगण्यासाठी स्वयंपूर्ण आहेत. त्यांना इतर कुठल्याही कुबड्यांची आधाराची गरज लागत नाही. मग आपण जेव्हा शेर लिहिताना, गझल लिहिताना हे शेराचे हे गुणधर्म का पाळत नाही बऱ्याचदा मराठी शायरांचं मला कळत नाही की त्यांचा शेर त्या दोन ओळी, फक्त दोनच ओळी घ्याव्यात आणि सांगाव्यात इतक्या परिपूर्ण नसतात अनेकदा, त्या तशा असायला हव्यात. उर्दूतले असे अनेक शेर तुम्ही ऐकताना कळेल तुम्हाला की त्या दोनच ओळी स्वतःमध्ये पूर्ण असतात, त्यांना तिसऱ्या कुठल्या ओळीचा आधारही लागत नाही. वो यूं मिला था की जैसे कभी न बिछड़ेगा. आफताब हुसैन साहेबांचा शेर आहे हा की वो यूं मिला था कि जैसे कभी न बिछड़ेगा, वो यूं गया कि कभी लौट कर नहीं आया. वो यूं मिला था कि जैसे कभी न बिछड़ेगा, वो यूं गया कि कभी लौट कर नहीं आया. आफताब हुसैन. आणि अलिना इत्रत नावाच्या शायरा म्हणतायत की गहरे समुंदरों में उतरने के लिए के आस, गहरे समुंदरों में उतरने की लेके आस. मला वाचताना बऱ्याचदा <laughs> उर्दू वाचताना देवनागरीमध्ये असलं तरीही अडथळे येतात. गहरे समुंदरों में उतरने के उतरने की लेके आस, बैठे हुए हैं एक किनारे हमारे ख्वाब. गहरे समुंदरों में उतरने की लेके आस, की खूप खोल अथांग अशा समुद्रात उतरण्याची आस घेऊन माझे माझी स्वप्ने किनाऱ्यावरच कधीची बसलेली आहेत. हा किती छान असा विरोधाभास पेरलाय की अशी अशीच आपली सगळ्यांची गंमत आहे की हजारो ख्वाहिशें ऐसी कि हर ख्वाहिश पे दम निकले और बहुत निकले मेरे अरमान लेकिन कम निकले. तशीच काहीशी आपली गत आहे की आपले असे शेकडो असे ख्वाब असतात आणि त्याच्या विरोधाभासात आपण वागत जगत असतो. एकाच्याही पूर्ततेसाठी जे करायला हवं ते सोडून आपण सारं काही करत असतो. आणि म्हणून ते म्हण म्हणतात, अलिना इत्रत म्हणतात की गहरे समुंदरों में उतरने की लेके आस, बैठे हुए हैं एक किनारे हमारे ख्वाब. अर्थात आपण लक्षात राहू देऊ या गोष्टी. आता सरते शेवटी मी जाता जाता सांगतो की कविता असो, गझल असो, काहीही अंतिम आणि प्रिफिक्स असं काहीच नसतं. शेर लिहिताना, ऐकताना, वाचताना, सांगताना किंवा आस्वाद घेताना असंख्य गोष्टी तारतम्यानं घ्याव्या लागतात विचारात की एखादा एखादी गोष्ट आहे शायरानं मांडली आहे तर ती त्याच्या तऱ्हेने त्यानं व्यक्त झालेला आहे आणि त्यातून त्याला काय सांगायचं आहे तो ते किती सुंदरतेनं सांगू शकला आहे, ते तितक्याच सुंदरतेनं आपल्याला कळण्यासही काही बाधा येत नाही आहे. हे त्या मांडणीचं एक हे असतं, वैशिष्ट्य असतं की त्याने ते तितके सुलभ, सुगम आणि सुंदर पद्धतीने मांडलेलं असतं. आणि ती विशेषता, ते वैशिष्ट्य, त्यालाच आपण शेरामधली दिलचस्प बात असं काहीतरी म्हणू शकतो. त्यावरूनच आठवलं विशेषवरून की एक शेर घेतो की क्या लुत्फ है कि भूले हो उस शख्स को ही तुम. क्या बात है, काय विशेष है, क्या दिलचस्प है, क्या लुत्फ है कि भूले हो तुम शख्स को ही तुम, क्या लुत्फ है कि भूले हो उस शख्स को ही तुम, जिसने तुम्हारी याद में सबको भुला दिया, जिसने तुम्हारी याद में सबको भुला दिया. हा शम्स खालिद साहेबांचा शेर घेतो आणि मी आजचा इथे विरोधाभासाचा हा एपिसोड संपवतो. मला फक्त विरोधाभासांच्या या काही शेरांतून तुम्हाला विरोधाभास कसा पेरला जातो शेरांमध्ये आणि इतर गोष्टींचं ठीक आहे हो, इतर शब्दांवरून मी शायरी अनेक सांगेन आणि सांगत राहणार आहे पुढेही, पण हा शब्द विरोधाभास हा निव्वळ शब्द नाही आहे, तर हे तंत्राचाच एक प्रकार आहे शेर लिहिण्याच्या. तुम्हाला हे काहीच शेर मी मोजके सांगितलेत, असे हे विरोधाभासाचं तंत्र तुम्हाला शेकडो हजारो लाखो शेरांमध्ये सापडेल की अरे अरेच्चा, यात अशा पद्धतीने paradox आणला आहे. तर ही एक खूबी आहे, ही एक तऱ्हा आहे, एक स्टाईल आहे, एक पद्धत आहे आणि या पद्धतीने कवितेतही तुम्हाला ट्विस्ट आणता येतो. कविताही तुमची अशा प्रकारच्या काव्यवैशिष्ट्यांचा आणि त्यांच्या वापरांचा अभ्यास आपण केला तर आपल्या लिखाणातही तितक्या उत्तमोत्तम पद्धतीने त्या तऱ्हा आणता येऊन आपलं लिहिणं सुंदर करता येऊ शकतं. याबरोबरच इथे मी हा विरोधाभासाचा एपिसोड संपवतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, यातून आपण काय शिकलो हे मला सांगू शकलात तर जरूर कमेंट करा. चॅनल आवडलं तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू नव्या कुठल्या तरी शब्दांसोबत गझल, गझल आणि गझल या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.